नमस्कार मंडळी, मी प्रतिमा तुमचं स्वागत करते Pari and Mom YouTube चॅनलमध्ये. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि आनंदात जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर मंडळी, आज मी तुमच्यासाठी एक हेल्पफुल व्हिडिओ घेऊन आलेले आहे. गृहिणींनी घरातच नीटनेटकं कसं राहायचं किंवा प्रेझेंटेबल कसं दिसायचं याचाच हा व्हिडिओ असणार आहे. आणि खूप साऱ्या गृहिणींना म्हणजे माहिती नसतं की घरामध्ये कसं प्रेझेंटेबल राहायचं किंवा आपण कसं प्रेझेंटेबल राहू शकतो, कसं नीटनेटकं छान राहू शकतो, दिसू शकतो. तर तोच हा व्हिडिओ असणार आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि सबस्क्रायबर शाउटआउटसाठी तुमचं नाव कमेंट बॉक्समध्ये पिन करून द्या, मी माझ्या चॅनलवरती तुमचं नाव नक्की घेईल. तर चला, वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या गृहिणी आहेत ना त्या घरामध्ये जास्त मेकअप करत नाहीत आणि ही एक टीप आपण लक्षात ठेवायची आहे आणि त्याच्यानुसारच आपण पुढचा मेकअप करणार आहोत. कारण गृहिणींना घरामध्ये मेकअप करायला आवडत नाही जास्त, डेली रुटीनमध्ये किंवा डेली बेसिसमध्ये जास्त त्या मेकअप करत नाही. फक्त त्यांना प्रेझेंटेबल दिसायचं असतं आणि प्रेझेंटेबल आपण कसं दिसू शकतो हे या व्हिडिओमधून तुम्हाला दिसणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी फक्त 3 ते 4 प्रोडक्ट वापरणार आहे आणि खूप अफोर्डेबल प्रोडक्ट आहेत ते, कोणीही इझिली घेऊ शकतं असे प्रोडक्ट आहेत ते. तर तेच प्रोडक्ट वापरून आज मी तुम्हाला हा मेकअप लुक दाखवणार आहे, जेणेकरून माझ्या ज्या गृहिणी आहेत, म्हणजे मला बघणाऱ्या ज्या गृहिणी आहेत, मैत्रिणी आहेत किंवा मग ज्या कोणी महिला आहेत, तर त्या सगळ्या ज्या मला बघणाऱ्या आहेत तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ असणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता मी तुम्हाला इथे एक गोष्ट सांगणार आहे. तुम्ही जास्त करून मेकअपवर भर न देता तुम्ही जर स्किन केअरवरती भर दिला ना तर तुमची जी स्किन आहे ना ती पण छान राहणार आहे आणि जो कोणता मेकअप तुम्ही कराल ना तो सुद्धा खूप छान बसेल. त्यासाठी तुम्ही स्किन केअर करणं गरजेचं असतं. आणि स्किन केअर का करायचं असतं, कारण आपली स्किनसुद्धा छान राहते, हेल्दी राहते आणि स्किनवर कसलेही प्रॉब्लेम्स येत नाहीत. त्याच्यामुळे स्किन केअर करणं खरंच खूप गरजेचं असतं. आता तुम्ही बघितलं असेल की माझ्या स्किनवरती काहीसुद्धा मेकअप नाही आहे, मी काहीसुद्धा मेकअप अप्लाय केलेला नाही आहे आणि तरीही माझी स्किन तुम्ही पाहू शकताय, कुठेही पिंपल्स नाही आहे, कसलाही डाग नाही आहे, काहीच नाही आहे, तरी पण माझी स्किन किती छान दिसते, कारण मी माझं स्किन केअर केलेलं आहे आणि स्किन केअर करते आणि त्याच्यामुळे माझी स्किन खूप छान राहिलेली आहे. आणि असं स्किन केअर ठेवलं ना तर तुमची पण स्किन खरंच खूप छान दिसेल आणि हेल्दी दिसेल. आणि मेकअप कोणता कराल ना तुम्ही, जो कोणता मेकअप करायचा आहे तुम्हाला तो मेकअप तुमच्या स्किनवरती खरंच खूप छान बसेल. जर तुम्ही बाहेर जात असाल किंवा घरात असाल, घरामध्ये तर खूप साऱ्या गृहिणी असतात किंवा मग ज्या कोणी बाहेर जॉबला जाणाऱ्या असतात, वर्किंग वुमन असतात, तर कारण स्किन केअर ठेवलं ना तर आपली स्किन ही नॅचरली ग्लो करते. त्याच्यामुळे तुम्ही स्किन केअर तुमच्या डेली रुटीनमध्ये नक्की ठेवा. त्याच्यामुळे तुमच्या स्किनवरती ग्लो पण येतो आणि कसलेच प्रॉब्लेम्स येत नाही. त्याच्यामुळे तुम्ही स्किन केअर करणं गरजेचं आहे. आता स्किन केअर करायचं म्हटल्यावरती भरपूर सारे प्रोडक्ट वापरले म्हणजे स्किन केअर छान होतं का, तर तसं बिलकुल नाही आहे. थोडेसेच प्रोडक्ट वापरूनसुद्धा तुम्ही तुमची स्किन केअर खूप छान करू शकता. अवघ्या 3 ते 4 प्रोडक्टमध्ये सुद्धा तुमचं स्किन केअर खूप छान प्रकारे होऊ शकतं. डेली बेसिसवरती फक्त हे 3-4 प्रोडक्ट तुम्ही वापरले ना तर तुमचं स्किन केअर खूप छान प्रकारे होऊ शकतं. तर आता स्किन केअरमध्ये काय स्टेप्स असतात त्या मी तुम्हाला सांगणार आहे. पहिल्या तर 3 स्टेप असतात, तर त्या मी तुम्हाला सांगते. त्या कोणत्या? CTM. CTM म्हणजे क्लिन्झिंग आणि T म्हणजे टोनर आणि M म्हणजे मॉइश्चरायझर आणि त्याच्यामध्ये एक गोष्ट ॲड करायची ती म्हणजे सनस्क्रीन. अशा 4 गोष्टी तुम्ही जर तुमच्या स्किन केअरमध्ये ॲड केल्या ना तर तुमचं स्किन केअर पण छान होऊ शकतं. आणि जेव्हा आपण हे असं स्किन केअर करतो ना त्यावेळेस आपली स्किन आहे ना लाँग टाईमपर्यंत आपली स्किन आहे ना खूप छान आणि हेल्दी राहते. त्याच्यामुळे स्किन केअर हा नेहमी आपल्या डेली रुटीनमध्ये ठेवलाच पाहिजे. आणि मी आता माझं स्किन केअर रुटीन केलेलं आहे. मी स्किन केअर रुटीन करून बसलेली आहे. मला तुम्हाला मेकअप लुक दाखवायचा आहे. त्याच्या अगोदर मी 15 मिनिटे अगोदर सनस्क्रीन लावून म्हणजे जे कोणतं माझं स्किन केअर रुटीन आहे ते मी करून बसलेले आहे. मी माझं क्लिन्झिंग केलेलं आहे, टोनिंग केलेलं आहे, मॉइश्चरायझिंग केलेलं आहे आणि सनस्क्रीनसुद्धा लावलेलं आहे. अशा मी 4 स्टेप्स फॉलो केलेल्या आहेत आणि त्या 4 स्टेप्स कोणत्या त्या पण मी तुम्हाला इथे सांगते. पहिली जी स्टेप्स आहे ती क्लिन्झिंग, दुसरी जी स्टेप्स आहे ती टोनर आणि तिसरी जी स्टेप्स आहे ती मॉइश्चरायझर आणि चौथी स्टेप आहे सनस्क्रीन. तर ह्या चारही स्टेप्स तुम्ही फॉलो करू शकता आणि तुमचं स्किन केअर रुटीन तुम्ही सेट करू शकता. तर आता पहिली जी गोष्ट आहे ती क्लिन्झिंग. क्लिन्झिंग करणं खरंच खूप गरजेचं असतं, कारण आपला चेहरा क्लीन करणं गरजेचं असतं. जेव्हा आपण आपला चेहरा क्लीन करतो त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावरची जी इम्प्युरिटीज असते, घाण असते, धूळ असते, डर्ट असते, ती सगळी निघून जात असते आणि जे कोणतं स्किन केअर आपण करतो ना ते परफेक्ट होत असतं. त्याच्यामुळे आपण क्लिन्झिंग करणं गरजेचं असतं. तर दुसरी स्टेप्स आहे ती टोनर. तर टोनर का लावायचं, कारण आपल्या चेहऱ्यावरती जे पोर्स असतात ते ओपन झालेले असतात आणि ते पोर्स झाकण्यासाठी म्हणजेच मिनिमाइज करण्यासाठी आपण टोनरचा वापर करतो. आणि टोनरचा वापर कोणी करायचा, ज्यांची ड्राय स्किन आहे त्यांनी टोनरचा वापर अजिबात करायचा नाही. ज्यांची ऑइली स्किन आहे त्यांनी टोनरचा वापर नक्की करा, कारण खूप छान आणि फायदेशीर आहे. त्याच्यामुळे टोनर तुम्ही डेली बेसिसवरती सुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मी डेली नाही वापरत, कारण माझी थोडीशी नॉर्मल ड्राय स्किन आहे, त्याच्यामुळे मी टोनर जास्त वापरत नाही. जेव्हा मेकअप लुक असतो जास्त हेवीवाला त्यावेळेस मी टोनर वापरते किंवा एखादं स्किन केअर असेल त्यावेळेस मी वापरते.
तर आता तिसरी स्टेप्स जी आहे ते मॉइश्चरायझर. तर मॉइश्चरायझर का लावायचं आपल्या चेहऱ्यासाठी? कारण आपला चेहरा हायड्रेट ठेवणं गरजेचं असतं, मॉइश्चर ठेवणं गरजेचं असतं. जर आपल्या चेहऱ्यावरचं नैसर्गिक तेल उडून गेलेलं असेल तर ते तेल किंवा तो चेहऱ्यावरती टिकून धरण्यासाठी आपण मॉइश्चरायझर लावणं गरजेचं असतं. मॉइश्चरायझर लावल्यामुळे चेहरा आपला टवटवीत दिसतो, तजेलदार दिसतो आणि छान दिसतो, त्याच्यामुळे मॉइश्चरायझर लावणं गरजेचं असतं. तर आता तुम्ही म्हणाल की तू कोणतं मॉइश्चरायझर वापरते किंवा तू कोणतं सनस्क्रीन वापरते, तर जे मी वापरते सनस्क्रीन किंवा मॉइश्चरायझर ते तुम्हाला सूट होईल असं नाही. प्रत्येकाची स्किन वेगवेगळी असते, प्रत्येकाचा स्किन टाईप वेगळा असतो, त्याच्यानुसार तुम्ही प्रोडक्ट चूज करायचे असतात आणि जे आपल्या स्किनला मॅच होतात तेच प्रोडक्ट आपण वापरायचे असतात. कोणताही प्रोडक्ट घेताना पॅच टेस्ट करायला अजिबातसुद्धा विसरायचं नाही. जेव्हा आपण पॅच टेस्ट करतो त्यावेळेसच आपल्याला समजतं की आपल्या स्किनला कोणता प्रोडक्ट सूट होतोय किंवा कोणता प्रोडक्ट परफेक्ट बसतोय, तेव्हाच आपण तो प्रोडक्ट खरेदी करायचा आणि नंतरच तो आपण वापरायला सुरुवात करायची. तर मी असं माझ्या स्किनला जे मला सूट होतं किंवा जे परफेक्ट झालेलं आहे तेच मी स्किन केअर आत्तापर्यंत ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये कसलाही बदल केलेला नाही आहे. तर तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे आणि मी कोणकोणते प्रोडक्ट वापरते हे सुद्धा मी तुम्हाला भरपूर साऱ्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर अशा प्रकारे माझं स्किन केअर रुटीन झालेलं आहे. तर आता आपल्याला एकदम लाईट मेकअप करायचा आहे. म्हणजेच काय, तर ज्या गृहिणींना जास्त नीटनेटकं राहायचं आहे किंवा गृहिणींना जास्त छान दिसायचं आहे, प्रेझेंटेबल दिसायचं आहे, जास्त हेवी मेकअपसुद्धा नको आहे, एकदम मिनिमम प्रोडक्ट वापरूनच मेकअप करायचा आहे किंवा 2-3 मेकअपचे प्रोडक्ट आहेत माझ्याकडे, आता मी कसा मेकअप करायचा, तर त्यांच्यासाठीच हा मेकअप लुक आहे. तर मी अवघे 2-3 किंवा 3-4 म्हणाल तर तेवढेच प्रोडक्ट वापरून मी आज तुम्हाला मेकअप लुक दाखवणार आहे. तर माझं स्किन केअर ऑलरेडी झालेलं आहे आणि आता स्किन केअर झाल्यानंतर आता त्याची पुढची जी स्टेप्स आहे ती आपण फाउंडेशन लावतो किंवा मग एखादी CC cream लावतो, BB cream लावतो. तर आज मी तुम्हाला BB cream लावून दाखवणार आहे. BB cream वापरून मी आज तुम्हाला एकदम असा नॅचरली लुक किंवा मग प्रेझेंटेबल, आपण घरच्या घरी थोडंसं प्रेझेंटेबल दिसायचं असतं त्याच्यासाठी आपण कसं दिसू शकतो, त्यामुळे मी तुम्हाला इथं BB cream दाखवणार आहे. तर ही मी पॉन्ड्सची BB cream घेतलेली आहे. तर ही BB cream मला वाटते प्रत्येकीकडे असतेच ही BB cream, कारण ही BB cream एकदम लाईट वेट आहे आणि खूप छान कव्हरेज देतं हे आपल्या स्किनला आणि ग्लो पण खूप छान येतो. ह्याच्यामध्ये विटॅमिन E आहे आणि एकदम लाईट वेट फाउंडेशन आहे. जास्त हेवी फाउंडेशन लावण्याची तुम्हाला डेली बेसिसवर काहीही गरज नसते. त्याच्यामुळे गृहिणींना घरामध्ये एकदम नीटनेटकं कसं दिसायचं असेल किंवा थोड्याच प्रोडक्टमध्ये थोड्याच क्वांटिटीमध्ये प्रोडक्ट वापरून कसं छान दिसायचं असेल तर त्यावेळेस तुम्हाला ही क्रीम खरंच खूप उपयोगी येईल. तर आज मी हीच क्रीम वापरून तुम्हाला मेकअप लुक दाखवणार आहे. तर ही पॉन्ड्सची BB cream आहे आणि ह्याचा शेड आहे आयव्हरी. तर म्हणजे माझा शेड आहे आयव्हरी आणि हा शेड मी यूज करणार आहे आणि हा शेड वापरूनच मी तुम्हाला पुढचा मेकअप दाखवणार आहे. तर आता आपण BB cream अशी काढून घेणार आहोत. जास्त क्वांटिटीमध्ये नाही घेतलेली मी, फक्त एक ड्रॉप्स घेतलेला आहे आणि इतका ड्रॉप्स डेली बेसिसवरती पुरेसा आहे असं मला वाटतं. तर आता बऱ्याच वेळा काय होतं ना, आपण काय करतो, फाउंडेशन किंवा BB cream किंवा CC cream लावण्या अगोदर आपण प्रायमर लावत असतो. तर डेली बेसिसवरती प्रायमर लावण्याची काहीही गरज नाही आहे, कारण हे खूप लाईट वेट आहे आणि खूप छान कव्हरेज देतं. त्याच्यामुळे तुम्ही फक्त ही BB cream वापरली तरीसुद्धा चालतं. आज मी ही BB cream वापरूनच मेकअप लुक करणार आहे. तर आपण डॉट डॉटमध्ये ही आता पूर्ण चेहऱ्यावरती लावून घेणार आहोत. खूप छान एकदम नॅचरली कव्हरेज देतं, त्याच्यामुळे मला ही क्रीम खूप आवडते आणि खूप छान आहे. तर आता मी ही टिकली काढून ठेवते. थोडंसं गळ्याला पण लावायचं, मानेला लावायचं, विसरायचं नाही. आणि आता तुम्ही म्हणाल की माझ्याकडे ब्लेंडर नाही आहे, स्पंज नाही आहे आणि आता मी ही कसं ब्लेंड करायचं किंवा कसं मी हे फाउंडेशन किंवा BB cream लावायची, तर काही हरकत नाही. कोणत्याही गृहिणीकडे स्पंज असेलच असं नाही. तर आपण आपल्या बोटांचाच इथे वापर करणार आहोत आणि बोटांच्या मदतीनेच आपण फाउंडेशन सेट करून घेणार आहोत. पण त्याच्या अगोदर आपला हात स्वच्छ पाण्याने धुतलेला असावा, ना की डर्टी हात असावा. तर स्वच्छ पाण्याने हात धुतलेला असल्यानंतरच आपण असं डॅब डॅब करून आपण हे पॉन्ड्सचं BB cream असं छानपैकी डॅब डॅब करून लावून घेऊया. तर खूप लाईट वेट आहे आणि हे लगेच आहे ना, लगेच इन्स्टंट लगेच ह्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होतं आपल्या स्किनमध्ये, त्याच्यामुळे खूप छान हे कव्हरेज देणारी BB cream आहे आणि डेली बेसिसवरती मी हीच वापरते. म्हणजे जास्ती पण नाही वापरत, फक्त माझं स्किन केअर जे केलेलं असतं ना त्याच्यावरतीच मी कधी कधी दिवसभरसुद्धा असते. खूप छान प्रकारे हे कव्हरेज देतं माझ्या स्किनला आणि खूप छान वाटतं हे स्किनवरती मला. ज्यावेळेस मला हेवी मेकअप नको असतो त्यावेळेस मी असं हे पॉन्ड्सची BB cream वापरते. तर तुम्ही पाहू शकताय बोटांच्याच मदतीने खूप छान प्रकारे हे ब्लेंड होते आहे आणि इथे स्पंज वापरण्याची काही गरज नाही आहे. प्रत्येकीकडे स्पंज असतोच असं नाही किंवा ब्लेंडर असतो असं नाही, त्यामुळे असं हातानेच आपण ब्लेंड करून घ्यायचं. तर पूर्ण चेहऱ्याला मी छानपैकी पॉन्ड्सची BB cream लावून घेतलेली आहे आणि गळ्याला पण लावून घेतली. तर तुम्ही पाहू शकताय लगेच स्किनमध्ये किती फरक वाटतोय. मगाशी स्किन कशी वाटत होती आणि आत्ताची स्किन कशी वाटते, खूप छान ग्लो येतो, खूप छान दिसते. जास्त प्रोडक्ट वापरण्याची गरजसुद्धा पडत नाही आपल्याला.
तर आता तुम्ही पाहू शकताय BB cream छानपैकी सेट झालेली आहे. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की BB cream लावल्यानंतर माझा चेहरा खूप चिपचिपी वाटतोय, ऑइली ऑइली वाटतोय, तर तुम्ही BB cream set करण्यासाठी, म्हणजे जी आपण पॉन्ड्सची BB cream वापरली ती सेट करण्यासाठी तुम्ही लूज पावडर वापरू शकता. लूज पावडरमध्ये तुमच्याकडे जी कोणती पावडर असेल ती तुम्ही वापरू शकता किंवा कॉम्पॅक्ट पावडर वापरली तरीसुद्धा चालते किंवा मग इनसाईटची पावडर किंवा बनाना लूज पावडर भेटते तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याने खूप छान प्रकारे कव्हरेज येतं आणि आपले स्किन खूप छान दिसते आणि मेकअपसुद्धा खूप छान प्रकारे सेट होतो. त्यामुळे तुम्ही असं वापरू शकता. तर मी इथे वापरणार नाही आहे कारण नॅचरलीच खूप छान दिसतोय आणि एकदम नॅचरली चेहरा असल्यासारखं वाटतो, कुठेही केकी फ्लेकी वाटत नाही आणि छान दिसतो. कुठेही असं वाटत नाही की मी जास्त BB cream लावलेली आहे किंवा काय, असं वाटत नाही, एकदम असं प्रेझेंटेबल असल्यासारखं वाटतं. त्यानंतर जो दुसरा प्रोडक्ट आहे तो म्हणजे आयब्रो पेन्सिल. तर ही NYBची आयब्रो पेन्सिल आहे आणि ही ब्राऊन शेडमध्ये आहे आणि ही पेन्सिल मला खूप आवडते पर्सनली, खूप छान पण दिसते, एकदम नॅचरली आयब्रोज दिसतात आपल्या. तर आता माझ्या आयब्रोज थोड्याशा वाढलेल्या आहेत, ग्रोथ झालेली आहे त्याची. तर मी इतक्यातच त्या आयब्रोज करून घेणार नाही आहे कारण ना थोडासा स्टेप इथे चुकला होता गेल्या वेळेस, त्याच्यामुळे मग मी थोड्याशा अजून वाढू देणार आहे आणि त्याच्यानंतर छानपैकी असं आयब्रोज करणार आहे. तर हा ब्राऊन शेड कधी पण आहे ना आयब्रो पेन्सिल घेताना तुम्ही ब्राऊन शेडच निवडा, कारण ब्राऊन शेड आहे ना एकदम नॅचरली वाटतो आणि छान पण दिसतो. तर आता मी माझ्या आयब्रोज छानपैकी अशा सेट करून घेतलेल्या आहेत. आणि तुमच्याकडे एखादा स्पूली ब्रश असेल ना तरीसुद्धा चालेल, त्यानेसुद्धा तुम्ही तुमच्या आयब्रोज छानपैकी सेट करून घेऊ शकता, कोंब करून घेऊ शकता. असेल तर, नसेल तर काही हरकत नाही, नुसती आयब्रो पेन्सिल फिरवली तरीसुद्धा चालतं किंवा स्पूली ब्रशने नुसतं आयब्रोजला तुम्ही सेट केला तरीसुद्धा चालतं. तर आता इथं आयब्रोज सेट करून झालेले आहेत माझ्या आणि छान दिसतंय. तर आता आयब्रो पेन्सिल फिरवून झाल्यानंतर आता मी लावणार आहे काजळ. आणि काजळ पूर्णपणे ऑप्शनल आहे, ज्यांना आवडतं त्यांनी लावलं तरीसुद्धा चालेल आणि ज्यांना नाही आवडत त्यांनी नाही लावलं तरीसुद्धा चालेल. पण मला इथे एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटेल, जर तुम्ही डेली बेसिसवरती काजळ वापरत असाल आणि एखाद्या दिवशी जर तुम्ही काजळ नाही लावलं तर ते खूप असं वेगळं दिसतं आणि काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे काजळ तुम्ही नेहमी लावा आणि डोळे पण आपले खूप छान दिसतात. तर मी इथं घेतलेलं आहे NYBची ही काजळ पेन्सिल आणि ही पेन्सिल मला खरंच खूप पर्सनली आवडते, खूप छान आहे आणि खूप म्हणजे ना खूप लाँग लास्टिंग आहे, त्याच्यामुळे खूप छान राहते, खूप वेळापर्यंत राहते ही आणि मस्त लूक देते, एकदम इंटेन्स ब्लॅक बोल्ड लूक येतो ह्यानी, त्याच्यामुळे मला आवडते. तर आता मी एकदम आहे ना एकदम थोड्याशा क्वांटिटीमध्ये काजळ लावून घेतलेला आहे. जास्त आपल्याला डार्क आईज करायचे नाहीत आपले, म्हणजे जास्त डार्क काजळ लावायचं नाही. तर आता तुम्ही पाहू शकताय दोन्ही डोळ्यांना मी काजळ लावून घेतलेला आहे आणि लगेच किती छान डोळ्यांमध्ये फरक दिसतो. डोळे पण आपले खूप छान आणि अट्रॅक्टिव्ह दिसतात. त्याच्यामुळे मला ना मेकअपमध्ये ही एक गोष्ट आणि मस्कारा खूप आवडतो. पण आज आपण जो मेकअप लुक पाहतोय तो गृहिणींनी घरामध्येच नीटनेटकं कसं राहायचं याच्यासाठी फक्त 3-4 प्रोडक्टमध्ये, एकदम अफोर्डेबल प्रोडक्टमध्येच आपण हा मेकअप लुक पाहतो आहे. त्याच्यामुळे मी बाकीचे कोणतेच प्रोडक्ट इथे वापरणार नाही आहे आणि वापरले देखील नाही आहे. तर आता तुम्ही पाहू शकता किती छान दिसत आहेत डोळे. आता त्याच्या पुढची स्टेप्स मी तुम्हाला सांगते. आता सगळ्यात शेवटची जी स्टेप्स आहे किंवा शेवटचा जो प्रोडक्ट आपण वापरणार आहोत ते किंवा एखादी न्यूड लिपस्टिक. तर आज मी इथे लिप बाम वापरणार नाही आहे. तुम्हाला वापरायचं असेल तर तुम्ही वापरू शकता. तुम्ही जर एखादं टिंटेड लिप बाम वापरलं ना तर अतिउत्तम आहे. आणि माझ्याकडे टिंटेड लिप बाम 2-3 प्रकारचे आहेत. एक मामाअर्थचा आहे, एक झुडिओचा क्रेनबेरीचा सुद्धा आहे, एक दुसरा स्ट्रॉबेरीचा आहे, असे भरपूर सारे आहेत, एक हिमालयाचा आहे. तर असे माझ्याकडे लिप बाम आहे, मी आलटून पालटून ते वापरत असते. तर हा क्रेनबेरीचा लिप बाम मी अगोदरच जेव्हा मी स्किन केअर केलं होतं त्यावेळेसच मी माझ्या ओठांना थोडंसं लावून घेतलं होतं. तर आता मी ही न्यूड लिपस्टिक वापरणार आहे. ही ADSची लिपस्टिक आहे, ह्याचा शेड नंबर 10 आहे. तर इथे तुम्हाला नाही दिसणार इतकं स्पष्टमध्ये. तर हा शेड मी वापरणार आहे आणि हा न्यूड शेड आहे आणि हा मला डेली बेसिसवरती खूप आवडतो, खूप छान दिसतो, त्याच्यामुळे मी आज हा यूज करते. तर तुम्ही पाहू शकता किती छान दिसतंय, एकदम न्यूड न्यूड लावलेली आहे मी. आणि डेली बेसिसवरती मला असेच प्रोडक्ट आवडतात आणि ते छान पण दिसतात. लिपस्टिक लावल्यासारखं सुद्धा वाटत नाही आणि आपल्याला लावल्यासारखं सुद्धा फील येतो. आणि गृहिणींना घरात बसून जास्त डार्क लिपस्टिक वगैरे असं जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे त्यांनी अशा न्यूड कलरच्या लिपस्टिक वापरल्या तरीसुद्धा चालतं आणि छान दिसतात त्या. त्याच्यामुळे असं तुम्ही प्रेझेंटेबल राहू शकता. एकदम 3 ते 4 एकदम अफोर्डेबल प्रोडक्ट 3 ते 4 प्रोडक्टमध्ये सुद्धा तुम्ही छान दिसू शकता आणि छान छान प्रेझेंटेबल राहू शकता. तर आता टिकली राहिलेली होती लावायची, तर ती पण मी आता लावून घेतलेली आहे आणि हा माझा फायनल लुक झालेला आहे. तर असा फायनल लुक तुम्ही घरच्या घरी एकदम छान आणि नीटनेटकं असं 3-4 प्रोडक्टमध्ये राहू शकता आणि छान छान दिसू शकता.
तर कसा वाटला मैत्रिणींनो तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ? आवडला का? आवडला असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि हा मेकअप लुकसुद्धा ट्राय करायला विसरू नका आणि माझा मेकअप लुक कसा वाटला हे पण सांगायला अजिबात विसरू नका. चला भेटूया अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.